चांगलं जाते यावर उलट मस्त. तिकडं पलीकडं जरा हेच होतं ना. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आम्ही आलोय बघा आज शेतात आमच्या पाणी पाजायला आलोय हो. बॅटरी धरावर राजे. पाणी असं जाते बघा मस्त. कांदा अजून भिजवले नाहीत, आमची मोटर चालत नव्हती ना, त्यामुळं अजून भिजवलं नाहीत कांदा. आज साडेआठ लाख लाईव्हला लाईव्ह आला साडेआठला. अहो साडेआठ कुठं, नऊ वाजले हो दादा, नऊ वाजले की हो. अरे पुढं आलं पाणी. नऊ वाजले दादा, नऊ. प्रशांत पाटील, झाले का जेवण? दादा जेवण करून आले बघा, मित्र आले, कारण यांनी काय अजून जेवलं नाही तर लाईक केले. Thank you दादा. नमस्कार, कशा आहात सगळे? कारण मला आता लाईव्हला जास्त वेळ येता येत नसते ना, त्यामुळं. आमच्या शेतात ना रेंज पकडत नाही, रेंज कमी येते, कारण आमचं रान जरा इकडं डबऱ्यात असल्यासारखं आहे, त्यामुळे रेंज पोचत नाही हो दादा. असा प्रॉब्लेम आहे बघा. मोबाईल असा वरती खेचावं लागतंय मग, तेव्हा कुठं तर वैसा फिरते, फिरायचं बंद होतंय, तर लगेच फिरायला चालू होतंय बघा. काय करायचं? थोडा वेळ येऊया म्हणलं, आलतो आता तर मग परत आणि बंद करायला लागते, कारण इथं रेंजच पकडत नाही हो इथं शेतात. मध्येच फुटलाय वाटतं सारटा. टॉवर बसवून घ्यावं. टावर कोण बसवायचं व दादा? टावर कोण बसवायचं?
सरकार सरकारला कोण सांगायचं? पर पद्माकर कस से कसलान से हाय. नवीन दिसताय तुम्ही चॅनलवरती. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. सुहास पाटील कुठे आहे? सुहास पाटील त्यांना माहिती आहे की नाही काय माहीत लाईव्ह आलेली हो. असतील, बघूया येतील का नाही. नाहीतर कुठेतरी व्हिजिटला गेले म्हणजे येणार नाहीत लाईव्हला. ते पण येतात वेळ काढून, पण त्यांना अजून नोटिफिकेशन गेले नसेल हो सुहासदादांना. छान पाणी पाजताय माणिक वगैरे. नाहीतर काय हो, पाणी पाजायला लाय मोटर चालत नाही. मच्छरवाला कुठे? मच्छरवाला कुठे आहे? मच्छरवाला छान पाणी पाजता. मच्छरवाला कुठे आहे? मच्छरवाले दादांना पण ते म्हणत असेल आता ही काही Shetkari tai काही येत नाही लाईव्हला, आपण उगाच बिनकामाचं कशाला जायला म्हणून येत नाही तो. आता म्हणजे बऱ्याच जणांना वाटते आता येत नाही लाईव्हला, म्हणून ते एवढं लक्ष देत नाही तो. असं असतंय. मी वेळ भेटेल तसं लाईव्हला येत असते. आपल्याला वेळ भेटेल तेव्हा यायचं लाईव्हला. आमच्या मळ्यात बल लावलाय व झाडाच्या खाली, कारण मोटर चालना म्हणून नाही बल्ब आणून लावला, तेव्हा मग चालली बघा मोटर. हे बघा ते बल्ब लावलाय तिथं. तुम्ही म्हणसाला जाळ आहे, जाळ नाही, तो बल्ब आहे तसला. चार दिवस लाईव्हला आला नाही. अहो नाही ना दादा, लाईव्हला यायला जमत नाही हो, कारण कामं असते ती आणि त्यातून वैताग येतोय, त्यामुळे येत नाही. <laughs> आले बघा प्रशांत दादा, सुहास दादा आले बघा. <laughs> नमस्कार व सुहास दादा. सुहास पाटील जेवण झाले का? एवढ्या लवकर जेवण कुठले? बरं, जेवण नाही झाले अजून. बर, लाईव्ह व्यवस्थित चालना झाले, कारण इथं शेतात आमच्या रेंज कमी पडते व. बॅटरीचा दाबा इकडं.
पाणी आलं बघ. तर पाणी. जेवण चालू. शांताराम शिंदे बर. जीवन चालू का जेवण चालू आहे? बर. जीवन चालू है मतलब. बाळासाहेब गरंडे हाय. टिकली आता कडला. अरे अरे, असं झालं हो. तिकडं फुटलं होय परत. मतलब हम भाकरी खाता खातोय. अहो ताई, जेवण करतो हाय. बर बर बर, करा जेवण. आमचं रान नाही एवढं काळ नाही, लय माती चिकाट. खोऱ्यानं वडायच येत नाही व, म्हणून ह्याने हातानं वडत्यात बघ. मला तर ह्या रानात पाणीच पाजा येत नाही बाबानू. लय राग येतोय मला ह्या रानाचा. ताई, तुमचे गाव कुठले? अहो, गाव सांगितले दादा, टोनेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली म्हणून. हाय हाय, बोला.
आज आलोय मळ्यात पाणी पाजायला. कांद्याचं रान भिजवायचंय व लाईटच चालत नाही दिवसा, म्हणून आता संध्याकाळचं पाजायचं. दिवसा वाऱ्यानं भार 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 मोटरा बंद पडत्या सारख्या. आणि इथं नेट कमी पडते आमचं. जेवण झाले का? होय, जेवण करूनच आले बघा. जेवण करूनच आलो आहे. बर, तुमचे झाले का जेवण हो? आमचा उपास हाय व, आज सोमवार आहे वय. बर, काय तुमचा उपास लय डेंजर बाबानू. बिबट्याची भीती नाही का? आमच्याकडे बिबट्या नाही हो. बिबट्या वगैरे तसलं काय नाही आमच्याकडे. कोलं असतात बघा, कोल. बोला व, कोणच बोलना हो. चला बाय बाय सर्वांना. काही तर काही नेट चालत नाही हा. लाईव्ह बंद करूया आता. बिबट्या यांना बघून पळून जातोय. होय, बरोबर आहे. आम्हाला कशाला बघून राहतोय बिबट्या इथं.
जम भिजत ती तसलं भिजते का वाळलं? लय काळूक हाय बाबा. होय, आता आमुष्या येणार आहे म्हणून काळूक कुट्ट पडले. तसं कांद्याच बी पसरत नाही का हो? दिवसा आमच्याकडे पाच वाजता समोर दिसतोय. बर. अहो राहू दे तसं. तसल्यावर कांदा मस्त येतो माहिती आहे का? हो का, ते तसं असते ना टेवलून भिजलेलं, तसल्यावर कांदा चांगला मोठा. चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट. इथं अंधार पडला, काय कळनाव दिसनाव तुम्हासनी बी. आणि लाईव्ह पण नीट चालत नाही, गोल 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 फिरते उगच.